महिमा संतची जाणती, दुर्लभ त्या गती अनेकांसी. साधू संतांचा महाराज महिमा तुम्हीच सांगू शकता, आम्हाला दुसरं कोणी सांगू शकणार नाही. म्हणून विनंती केली लोकांनी, महाराज आम्ही आम्हाला तुम्ही काय करा, संतांचा महिमा सांगा. त्या महिम्यामध्ये दोन प्रकार पडतात. किती? दोन प्रकार. एक स्वरूप महिमा आहे संतांचा आणि एक आहे शक्ती महिमा. एक स्वरूप महिमा आणि दुसरा शक्ती महिमा. स्वरूप महिमा बघा, ज्ञानोबाराय म्हणतात स्वरूप महिमा वर्णन करता येत नाही, सांग सांगता येत नाही. केवता कल्पतरुवरी फुलवरा, काय सेनी पाहुणे वृक्षीर सागरा, कवने वासी कापुरा वासुदेवू, चंदना ते काय ते रा काय से रांधावे, आम काय चंदना ते केवू ते रांधावे, अमृता ते चंदना ते काय से चर्चावे, अमृता ते केवू ते रांधावे, गगनावरी उभवावे घडे केवी, तैसे श्री गुरूंचे महिमान, आकळिता के असे साधन, हे जाणून मिया नमन निवांत केले, जरी प्रज्ञेचे नि अथिलेपणे, श्री गुरु सामर्थ्य रूप करू म्हणे, तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल, साडे पंधरिया रजतवनी, तैसे स्तुतीची बोलणी, उगयाची माथा ठेवी जे चरणी, हेची भले साडे पंधरिया रजतवनी. म्हणजे साधू संतांच्या स्वरूपाचा महिमा सांगता येत नाही. साडे पंधरे म्हणजे शुद्ध सोनं. कसं सोनं? शुद्ध सोनं. आणि त्याला रजतवनी म्हणजे चांदीचा लेप दिला. आता चालते का हो? तुम्ही महिलांनी चांगला अलंकार करून आणला. आता कुठला अलंकार चांगला कसला आपल्याला त्यातलं काही माहिती नाही, त्या एखादा चांगला अलंकार बनवून आणला सोन्याचा, आणि तुमचे पतिदेव म्हटले की मी याला आणखीन चांगलं करून आणतो, तू दे माझ्याकडं. दिला तुम्ही आणि त्याला चांदीचा लेप मारून आणला, चालतंय का? हो, शुद्ध सोन्याला चांदीचा लेप चालतो का वरून? चालत नाही. तसंच सद्गुरूंचं संतांचा स्वरूप महिमा वाणीने कथन करता येत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. स्वरूप महिमा सांगता येत नाही. म्हणून महाराज कार्यत्व अवच्छेदकाने संतांचा महिमा सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
रवी दीप ही राधावे तीर्थ.
अरे भैरवी झाली.
रवी दीप ही राधावीती.
देखाने
रवी दीप ही राधावे, रवी दीप ही राधावे तीर्थ.
रवी दीप ही राधावी ती देखा.
रवी दीप ही राधावी ती देखावे, रवी दीप ही राधावी ती देखावे, रवी दीप ही राधावी ती देखावे, रवी दीप ही राधावी ती देखावे.
रवी दीप ही राधावी ती देखाणे, रवी दीप ही राधावी ती देखाणे, रवी दीप ही राधावी ती देखाणे, रवी दीप ही राधावी ती देखाणे.
आदर्श दर्शन संताची, आदर्श देखाणे
संताची अदृश्य दर्शने संताची, अदृश्य दर्शने संताची,
आदर्श दर्शन संताची, आदर्श दर्शन संताची.
अदृश्य दर्शने संताची, अदृश्य दर्शने संताची.
यांचा महिमा काय वर्णू मी पामरा, यांचा महिमा काय वर्णू मी पामरा, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामरा, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामरा.
त्यांचा महिमा काय वर्णू मी पामारा, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामारा, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामारा, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामारा.
जगद्गुरु तुकोबारायांना विनंती केल्यानंतर महाराजांनी संतांचा महिमा सांगायला सुरुवात केली. महाराज संतांचा कार्यत्व अवच्छेदकाने महिमा सांगतात. म्हणजे संतांचं काय कार्य आहे, संत काय कार्य करतात. जसं आपलं एक कार्य असतं ना, आपण काय कार्य करता, पण आपलं कार्य वेगळं आणि साधू संतांचं कार्य वेगळं. बघा, आपलं कार्य आपण गेल्यानंतर कोणीच लक्षात ठेवत नाही. का ठेवतात? हो, आपल्या कार्याला कोणी लक्षात ठेवतात का? का?